श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व असून तुळशीला पूजनीय मानलं जातं. तुळशीची दररोज सकाळी संध्याकाळी पूजा केली जाते. तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ दिवा लावला जातो. लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी या तुळशी मातेजवळ प्रार्थना केली जाते, कारण तुळशी मातेमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार तुळशीचं रोप आपल्या घरात लावल्यानं आपल्या घरावरती कधीही कोणतंही संकट येत नाही आणि पैशाची कमतरता देखील भासत नाही. त्याचबरोबर तुळशीची दररोज पूजा केल्यानं आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि सकारात्मकता येते. परंतु हे तुळशीचं रोप जितकं पवित्र आहे आणि अशी ही हिरवीगार तुळस ज्याप्रमाणे पवित्र मानली जाते त्याचप्रमाणे ही तुळस जरी सुकली तरी देखील तिचं पावित्र्य हे कायम टिकून असतं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या घरातील जर तुळस सतत सुकत असेल, वाळत असेल तर आपण काळजी न करता या तुळशीचा अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपले नशीब बदलणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्यावरची सर्व विघ्न, दारिद्र्य, संकट दूर होणार आहेत आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहणार आहे. लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये नेहमी राहणार आहे आणि यासाठीच आपण हा अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता या वाळलेल्या तुळशीचा उपाय आपण कसा करायचा आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुळशी ज्याप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचे आहे त्याचप्रमाणे आपल्या जीवनासाठी देखील तितकीच उपयुक्त आहे. तुळशीचे धार्मिक तसेच आरोग्याच्या दृष्टीनं खूप फायदे आपल्याला पाहायला मिळत असतात. आपल्या घरातील तुळस ही हिरवीगार आणि सुंदर असावी यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत असतो. सकाळी संध्याकाळी आपण या तुळशीची नियमितपणे पूजा करत असतो. तुळशीला पाणी अर्पण करतो. तुळशीजवळ तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा लावला जातो आणि अशा प्रकारे आपल्याला घेता येईल तेवढी काळजी आपण या तुळशी मातेची घेत असतो. परंतु तरीही कधीकधी आपल्या दारातील तुळस ही वाळून जाते. अशा वेळी आता आपल्याला सुचत नाही की आपण काय करावे. जर आपल्या अंगणासमोर असलेली ही तुळस जर वाळली असेल तर ती आपल्या दारासमोर अंगणात कधीही ठेवू नये असं म्हटलं जातं.
आणि ही सुकलेली तुळस काढून त्या जागी नवीन तुळस लावली जाते. परंतु आता ही जी सुकलेली तुळस आहे तर ह्या सुकलेल्या तुळशीचा आपण काय करायचं? तर आपले हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला विशेष महत्त्व असून आपण या तुळशी मातेला मातेचा मान देत असतो आणि त्यामुळे ही जी सुकलेली तुळस आहे तर ही तुळस आपण फेकून न देता किंवा नदीमध्ये विसर्जित न करता आपल्याला या तुळशीच्या वाळलेल्या काड्यांचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर या तुळशीच्या ज्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या आपल्याला अगोदर काढून घ्यायच्या आहेत आणि त्या स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला कडक उन्हामध्ये या काड्या ज्या आहेत तर त्या सुकवायच्या आहेत. आता तुळशीची जी पानं आहेत तर ती तुळशीची पानं देखील आपल्याला अशाच प्रकारे धुवायची आहेत आणि सुकवून घ्यायची आहेत. त्यानंतर या तुळशीच्या पानांची आणि या काड्यांची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण एखाद्या चाळणीनं किंवा एखाद्या कपड्यानं ही पावडर गाळून घ्यायची आहे आणि जितकी बारीक होईल तितकी आपल्याला ही पावडर बारीक करायची आहे. मग तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता किंवा इतर कशामध्ये देखील तुम्ही केली तरी देखील चालू शकते, परंतु जास्तीत जास्त बारीक व्हावी या प्रकारे आपल्याला ही पावडर करायची आहे आणि गाळणीनं किंवा चाळणीनं आपल्याला चाळून घ्यायची आहे किंवा एखाद्या कपड्यानं गाळली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला आपण ज्या वेळेला आपल्या देवघरामध्ये बसून देवपूजा करत असतो तर त्यावेळेला आपण भगवान श्री हरिविष्णूंची पूजा अर्चा करत असतो, आराधना करत असतो आणि त्याचबरोबर आपल्या देवाऱ्यामध्ये देवघरामध्ये जे देव आहेत तर त्या देवांना आपण चंदनाचा टिळा देखील लावत असतो. तर त्यावेळेला आपण काय करायचं आहे, तर ही जी आपण पावडर बनवलेली आहे तर ही पावडर आणि चंदन आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे आणि ज्यावेळेला आपण देवांना आणि भगवान श्री हरिविष्णूंना हे जे चंदन आहे आणि त्यामध्ये जे आपण तुळशीची पावडर मिक्स केलेली आहे तर याचा आपल्याला टिळा लावायचा आहे. आता आपल्या सर्वांनाच माहीत आहे की भगवान श्री हरिविष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळस भगवान श्री हरिविष्णूंची परमभक्त तर होतीच, त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंची पत्नी देखील लक्ष्मी माता आहे. त्यामुळं जर तुम्ही सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्री हरिविष्णूंना या चंदनाच्या पावडरमध्ये आपण जी तुळशीची पावडर मिक्स केली आहे तरी याचा जर टिळा लावला तर भगवान श्री हरिविष्णू तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारच आहेत, त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि त्यामुळं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन आपल्या घराची भरभराट होणार आहे. आपल्यावरची सर्व विघ्न दुःख दारिद्र्य दूर होण्यास यामुळं मदत होणार आहे. आणि यानंतर भगवंताची पूजा अर्चा झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व सदस्यांनी देखील आपल्या कपाळी आपण ही जी पावडर केलेली आहे तर ती पावडर लावायची आहे. असं केल्यानं आपलं मन हे एकाग्र होतं, चित्त एकाग्र होतं आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा ताणतणाव असेल किंवा घरामध्ये सतत जर काही कारणावरून वादविवाद होत असतील तर ते देखील पूर्णपणे दूर होण्यास मदत होणार आहे आणि घरातील सर्व सदस्य हे एकमेकांशी प्रेमाने आणि आनंदाने राहणार आहेत. आणि त्यासाठी आपण जी ही पावडर केली आहे तर याचा टिळा आपल्या घरातील सर्वांनी हा लावायचा आहे.
त्याचबरोबर आपल्या जर सतत कामामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतील, अपयश येत असेल, मग शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल किंवा कोणत्याही इतर कामामध्ये असेल किंवा घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील, कलह असेल, भांडणं होत असतील, पैसा अडका जर घरामध्ये टिकत नसेल तर अशा वेळेला काय करायचं आहे, तर घरातील सर्व सदस्यांनी ही जी आपण पावडर केलेली आहे तर ह्या पावडरला एक चमचाभर मध घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडीशी ही चिमूटभर पावडर म्हणजे जे आपण बनवलेले आहे तर या मधामध्ये आपल्याला मिसळायचे आहे आणि आपल्याला अशा प्रकारे हे खायचं आहे. असं जर केलं तर आपल्या शरीरामध्ये ज्या काही समस्या असतील किंवा जी नकारात्मक ऊर्जा असेल किंवा तर ती सर्व दूर होण्यास यामुळं मदत होणार आहे. आणि आपण ही जी पावडर केलेली आहे तर एका डबीमध्ये आपल्याला ही भरून हे आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी आपण हा जो उपाय मी सांगितलेला आहे जो आपल्या देवघरातील देवांना आपल्याला लावायचा आहे, त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या कपाळी आपण लावायचा आहे. आणि जर तुम्ही अतिशय महत्त्वाच्या कामासाठी जर घराबाहेर पडत असाल आणि त्या कामामध्ये जर आपल्याला यशप्राप्ती हवी असेल तर आपल्याला ही जी पावडर केली आहे तर ह्याच्यातील चिमूटभर पावडर एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये आपल्याला ही ठेवायची आहे. अशी जर ठेवली तर आपल्या सर्व कामामध्ये यशप्राप्ती होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ही जी पावडर केलेली आहे तर ही पावडर एखाद्या पुन्हा एकदा पुडीमध्ये किंवा एखाद्या डबीमध्ये घालून आपली ज्या ठिकाणी तिजोरी असेल किंवा ज्या ठिकाणी आपला पैसा अडका ठेवत असो, जर तुमचं दुकान असेल तर त्या दुकानाच्या गल्ल्यामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आपल्याला ही जी पावडर आहे तर ती चिमूटभर पावडर एखाद्या डबीमध्ये किंवा एखाद्या पुडीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. चिमूटभर ठेवू शकता, चमचाभर ठेवू शकता, आपल्याला हवी तेवढी तुम्ही ठेवू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही जर या वाळलेल्या सुकलेल्या तुळशीच्या काड्यांचा आणि या तुळशीच्या पानांचा जर अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय, अगदी साधा सोपा उपाय आहे परंतु अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. आणि जर हा उपाय केला तर आपल्यावरती माता लक्ष्मी तर प्रसन्न होणारच आहे, त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंचा देखील कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या घराची भरभराट देखील होणार आहे. आणि त्यामुळंच जर तुमच्या अंगणातील जर तुळस वाळलेली असेल, सुकलेली असेल तर ती तुळस इथं तिथं फेकून न देता या तुळशीचा आपल्याला अशा प्रकारे उपाय करायचा आहे किंवा या तुळशीला आपण वाहत्या पाण्यामध्ये देखील विसर्जित करायचं नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही या तुळशीची पावडर केली आणि याचा जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या बरोबर तुमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये सुख समृद्धी येणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होणार आहे. तर अशा प्रकारे आपला अगदी हा साधा आणि सोपा उपाय परंतु अत्यंत प्रभावशाली हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल.
लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.